मंडळी, आज आपण आठ अ हा उतारा कसा वाचायचा हे अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत, कारण आठ अ हा उतारा खूप महत्त्वाचं कागदपत्र आहे. कारण की जमिनीशी निगडीत जर कोणता तुम्हाला व्यवहार करायचा असेल किंवा कोणती सरकारी योजना जर तुम्हाला हवी असेल, शेती संबंधित जर कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल किंवा इतर सरकारी कामांमध्येही आठ अ हे कागदपत्र खूप उपयोगी असतं. त्याचप्रमाणे आठ अ मुळे तुम्हाला एका गावातील तुमच्या मालकीच्या सर्व जमिनींची माहिती एकत्रित एका कागदपत्रावरती मिळते. तर चला पाहूया आठ अ उतारा कसा वाचायचा. त्यासाठी काही नमुने आपण इथे पाहूया. तर इथे पहा, गाव नमुना आठ वरती सर्वात वरती इथे कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक तारीख दिसते. तीच सेम तारीख तुम्हाला या बाजूलाही दिसते. ही तारीख असते ज्यावेळी हा आठ अ हा उतारा बनवण्यात आला त्यावेळची ही तारीख तुम्हाला या दोन्ही ठिकाणी पाहायला मिळते. त्याचप्रमाणे त्याच्या खाली ही एक तारीख दिसते. ही तारीख महत्त्वाची असते कारण की आठ अ उतारा हा दरवर्षी वेगळा बनवण्यात येतो, कारण की तुमच्या जमिनीचे जे काही फेरफार असतील किंवा काही महसूल कर असतील, त्याचप्रमाणे इतर जी काही माहिती असेल त्यासाठी आठ अ हा उतारा दरवर्षी अपडेट होत असतो. त्याच्यामुळे या तारखेमुळे तुम्हाला समजतं की आठ अ हा उतारा कोणत्या वर्षासाठीचा आहे. आता इथे पहा, इथे त्याचं शीर्षक दिलेलं असतं. नमुना आठ अ यालाच काही ठिकाणी गाव नमुना सहा असंही म्हणतात. धारण जमिनीची नोंदवही, आसामीवार खतावणी जमावबंदी पत्रक. जमावबंदी पत्रक म्हणजेच तुमच्या पूर्ण त्या गावातील जमिनीचा जमाव करून बनविलेले हे सर्टिफिकेट आहे. त्याच्यानंतर तुमचं गावाचं नाव, तालुक्याचं नाव आणि जिल्हा दिलेलं असतं. तर सर्वप्रथम इथे पहिला जो रकाना आहे त्याच्यामध्ये गाव नमुना सहा मधील नोंदी. पहा, इथे गाव नमुना सहा असा उल्लेख आहे. आठ अ मध्ये तुम्हाला सात प्रकारची माहिती दिसते. हे पहा, यात सात रखाने असतात. तर आपल्याला एक नंबरच्या रखान्यामध्ये खाते क्रमांक दिलेला असतो. हाच खाते क्रमांक सातबारावरतीही तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर खाली इथे काही आठ उतार्यांमध्ये तुम्हाला व्यक्तिगत खातेदार असं लिहिलेलं पाहायला मिळतं. ज्यावेळेस तुमची मालकी हक्काची जमीन असते त्यावेळेला इथे व्यक्तिगत खातेदार असं लिहिलेलं असतं. तर इथे पहा, अविभक्त कुटुंब खाते असे दिलेलं आहे. अविभक्त कुटुंब खाते म्हणजेच एकत्रित कुटुंब असेल, जॉईंट फॅमिली असेल, एकापेक्षा जास्त सदस्यांची जर मालकी असेल तर तुम्हाला इथे असं लिहिलेलं दिसतं. त्याचप्रमाणे जर सरकारकडून तुम्ही अधिग्रहण केलेली जमीन असेल किंवा लीजवर घेतलेली जमीन असेल, म्हणजेच ठराविक कालावधीसाठी भाडेतत्वावर घेतलेली जमीन असेल तर इथे त्या पद्धतीने नमूद केलेलं असतं. त्यामुळे ही एक नोंद महत्त्वाची आहे. दुसऱ्या रखान्यामध्ये भूमापन क्रमांक, उपविभाग क्रमांक हा जो आहे याला आपण सर्वे नंबर किंवा गट नंबर म्हणतो. त्याची पूर्ण माहिती या दुसऱ्या रखान्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यातच सर्वात वरती खातेदाराचे नाव असतं, कोणाच्या नावावरती आठ अ आहे ते, आणि त्याच्याच खाली सर्वे नंबर किंवा त्याला आपण गट नंबर म्हणतो ते दिलेले असतात. मग आठ अ हा उतारा या माणसाच्या नावावरती आहे, या माणसाच्या नावावरती एकूण किती जमिनी आहेत, एखाद्या गावामधील सर्व जमिनींचे एकत्रित गट नंबर आणि उपगट नंबर आपल्याला इथे पाहायला मिळतात. तिसऱ्या रखान्यात क्षेत्र दिलेलं असतं. क्षेत्र या रखान्यात तुम्हाला कोणत्या गट नंबरमध्ये किती हेक्टर जमीन आहे ही प्रत्येक गट नंबरनुसार यात नोंद पाहायला मिळते. त्याचप्रमाणे खाली सर्व जमिनींचं एकूण क्षेत्रफळ किती आहे हे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतं.
तर चौथा जो रखाना आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आकारणी व जुडी दिलेली असते. तर हे आकारणी किंवा जुडी नक्की काय आहे? तर तलाठी कार्यालय किंवा तहसीलदार कार्यालयाकडून आपल्या जमिनीवर लागलेला सरकारी कर म्हणजेच आकारणी किंवा जुडी. या रखान्यामध्ये दिलेली रक्कम रुपये किंवा पैसे यामध्ये दर्शवलेली असते. जमिनीवर आकारला जाणारा वार्षिक कर म्हणजे टॅक्स इथे दाखवलेला असतो. ही रक्कम साधारणपणे कमी असते आणि ही रक्कम जमिनीची किंमत आणि त्यातून मिळणारे संभाव्य उत्पन्न लक्षात घेऊन सरकारद्वारे निश्चित केलेली असते. त्याच्यानंतर पाचवा जो रखाना आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जमिनीवरील नुकसान दिलेलं असतं. जर एखाद्या वर्षी तुमच्या जमिनीवर काही नुकसान झालेलं असेल तर त्या वर्षाचं नुकसान इथे दिलेलं असतं. त्याच्यानंतरचा जो रखाना आहे स्थानिक उपकर. स्थानिक उपकरांमध्ये जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत यांनी काही कर लावलेला आहे का, लावलाच असेल तर तो कोणत्या जमिनीवरती कर लावलेला आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतो. त्याच्यानंतर आता हा शेवटचा रखाना पहा, ज्याच्यामध्ये तुम्हाला एकूण सर्व जमिनींवरील कर किती आहे आणि त्याच्याच खाली त्या सर्व करांची बेरीज दिलेली असते. आणि त्याच्यामुळेच आठ अ या कागदपत्रामुळे तलाठी यांना देखील कर व महसूल जमा करायला सोपं जातं. तर मंडळी, असं हे गाव नमुना आठ अ पत्रकाचं वाचन केलं जातं. त्याचप्रमाणे डिजिटल सातबारा आपल्या मोबाईलवरून कसा डाउनलोड करायचा, तसेच सातबारा कसा वाचायचा, या सर्व विषयांसंदर्भातले व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्या तुम्ही पाहू शकता. या सर्व व्हिडिओची लिंक मी माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तसेच कमेंट बॉक्समध्ये पिन करणार आहे. तर तिथे जाऊन तुम्ही या सर्व व्हिडिओज पाहून तुमचे जे प्रश्न आहे त्याचं निवारण करू शकता. आशा आहे की तुम्हाला सर्व माहिती अगदी सोप्या भाषेत समजली असेल. महत्त्वाची ही माहिती आहे, त्यामुळे इतरांनाही शेअर करा. तर माहिती समजली असेल आणि आवडली असेल तर नक्की लाईक करा, नसेल आवडली तर डिसलाईकही करू शकता. तसेच या व्हिडिओ संदर्भात जर तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. लवकरच भेटू अशाच महत्त्वपूर्ण नवीन नवीन विषयांवरील व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. जय शिवशंभू.